वटवृक्षाची लागवड करत महिलांनी साजरी केली वटपौर्णिमा. शहापूर तालुक्यातील नेवरे गावातील महिलांनी एकत्रित येत वटपौर्णिमा निमित्ताने एक आगळावेगळा उपक्रम राबवत वटवृक्षाची लागवड करून साजरी केली वटपौर्णिमा. भाजप महिला आघाडी तालुकाध्यक्षा तथा मोहिली ग्रामपंचायत उपसरपंच निशिगंधा बोंबे यांनी संकल्प केला व गावातील महिलांनी एकत्रित येऊन वृक्ष लागवड काळाची गरज असल्याचे महत्त्व लक्षात घेऊन वटपौर्णिमा निमित्ताने गावाजवळ असलेल्या माळरानावर वटवृक्षांची लागवड करून वटपौर्णिमा साजरी केली. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
गावचा उपसरपंच निशिगंधा बोंबे याही एक संकल्प केला वटपौर्णिमेच्या निमित्ताने का वटपौर्णिमेच्या निमित्ताने वडाची झाडं जिकडं तिकडं लावायची.